गंगाखेड तालुक्यातील हरंगुळ येथे असलेल्या श्री राजा भरथरी विद्यालयात कनिष्ठ लिपिक म्हणून प्रकाश कुलकर्णी हे कार्यरत होते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा किरण कुलकर्णी याला अनुकंपाच्या आधारावर या ठिकाणी नोकरीला घेण्याच्या मागणीसाठी मागील नऊ वर्षापासून थेटे मारतोय, परंतु जिल्हा परिषद शिक्षण विभाग याकडे दुर्लक्ष करत होती. त्याला कंटाळून आज किरण कुलकर्णी यांनी थेट जिल्हा परिषद कार्यालयामध्ये येत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी अधिकाऱ्यांनी त्याला समजावून सांगून पुढील आठ दिवसात योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला.
प्रकाशराव कुलकर्णी. माझे वडील हरंगुळ येथे श्री राजा भरतरी विद्यालय येथे कनिष्ठ लिपिक या पदावर अ, न- कार्यरत होते. कार्यरत असताना सात चार दोन हजार सोळा रोजी त्यांचं ऑन ड्युटी दुःखद निधन झालं. दुःखद निधन झाल्यानंतर एक वर्षाच्या आत जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये पासून मी जिल्हा परिषद कार्यालय, जिल्हा शिक्षण अधिकारी यांना व संस्थेला वारंवार पत्र व्यवहार करीत आहे. गेली नऊ वर्ष झाले मी या प्रकरणासाठी माझ्या हक्कासाठी लढत आहे, पण मला हक्क मिळत नाही. त्या कारणाने मी आज आत्मदहनाचा हा निर्णय घेतला होता. माझी छोटी मुलं आहेत, मी माझ्या परिवारासोबत आज आत्मदहन करणार होतो. माझी उपजी उपजीविका भागवण्यासाठी मी त्यांना माझ्या हक्कासाठी मी इथे लढत आहे. तरी नऊ वर्षापासून कुठल्याही प्रकारचा मला निर्णय भेटला नाही किंवा काहीच नाही. त्या कारणाने मला आत्मदहन करण्याचा निर्णय घ्यावा लागला. पण सरते शेवटी आज ज्यावेळेस मी जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये गेलो त्यावेळेस त्यांनी मला आठ दिवसाचा वेळ मागितलेला आहे. आठ दिवसात ते संस्थेला त्यांनी आत्ता पत्रव्यवहार करून सांगितलेला आहे की तुमची संच मान्यता जी आहे ती दुरुस्त करून घ्या, अन्यथा तुम्हाला म्हणजे तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. त्या कारणाने मी तात्पुरते आठ दिवसापुरते हे आत्मदहन रद्द करीत म्हणजे स्थगित करीत आहे, रद्द करीत नाही, स्थगित करीत आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.